वसंताची पहाट, नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी पूनम, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. यंदा गुढीपाडवा कधी साजरा होतोय, तसेच शुभ मुहूर्त आणि पूजाविधी जाणून घेऊयात. चैत्र हा मराठी वर्षातील पहिला महिना आणि या महिन्यापासूनच वसंत ऋतूला देखील सुरुवात होते. वसंत ऋतूतील अशा या प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरणात आपल्या नववर्षाची सुरुवात होते. घरांघरांवर गुढ्या उभारून तोरणे लावून आपण उत्साहात नवीन वर्षाचे स्वागत करतो. मराठी अस्मितेच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्षप्रतिपदा असे म्हणतात. यावर्षी गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी साजरा करण्यात येणार आहे. खरे पाहता चैत्र महिन्यातील प्रतिपदा ही आठ एप्रिलला सोमवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत गुढी उभारण्याचा शुभ वेळ असणार आहे. यामध्ये सकाळी सहा वाजून वीस मिनिटे ते सहा वाजून सत्तावीस मिनिटे हा सर्वोत्तम मुहूर्त असणार आहे. या शुभ मुहूर्तावर गुढी उभारून गुढीची पूजा करून घरोघरी पुरणपोळी, श्रीखंडपुरी किंवा आमरसपुरी असा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर उत्तम आरोग्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा देखील नैवेद्य दाखवला जातो. गुढी उभारण्यासाठी सर्वप्रथम घरातील अंगण किंवा बाल्कनी स्वच्छ करून त्याच्यावर पाणी शिंपडून पाट मांडून रांगोळी काढून घ्यावी. त्यावर नववर्षाच्या स्वागताला गुढी उभारावी. बांबूची उंच काठी रंगीत खणाने किंवा वस्त्राने शृंगारतात. त्यावर चांदीचे किंवा तांब्या पितळेचे पात्र ठेवले जाते. त्या तांब्याच्या कलशावर स्वास्तिक असावे. त्यावर हार, गाठी, कडुलिंबाची डहाळी त्याला लावली जाते. अशा तयार केलेल्या गुढीची पूजा करतात. तर गुढी का उभारावी? गुढीपाडव्याच्या अनेक पौराणिक कथा आहेत. असे म्हटले जाते, याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केली होती. याच दिवसापासून ब्रह्मदेवाच्या प्रयत्नांना न्याय आणि सत्याचं युग पुन्हा सुरू झाल्याचंही सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर एक एका कथेनुसार रावणाला पराभूत केल्यानंतर चौदा वर्षांचा वनवास संपून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला आले होते. त्यामुळे देखील प्रभू रामाच्या विजयाचा जल्लोष म्हणून देखील गुढीपाडवा साजरा केला जातो.